बघा, लय पाऊस आला, बघा बघा किती पाऊस येतोय. आम्ही युट्यूब वर येऊ ना.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग खूप मोठा असणार आहे, तर तुम्ही बोलता ना वेफर्स वगैरे घेऊन बसा, सोफ्यावरती बसा मस्त आणि एन्जॉय करा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
5 भाग असणार आहेत. फर्स्ट भागात आता आम्ही जसं चाललो आहे चिरडा गोळा करायला, मग सेकंडमध्ये तुम्ही डेकोरेशन बघणार की आम्ही कसं डेकोरेशन वगैरे केलं आहे. आणि नंतर जागरण, यामध्ये सगळे डान्स वगैरे नाचायला वगैरे येतात. आणि लास्टला विसर्जन, विसर्जनचा भाग असणार. एक भाग मी विसरलो. उद्या भोवसे असणार आहेत, तर ते पण आपण तो पण एक पार्ट आपण रेकॉर्ड करू आणि या ब्लॉगमध्ये टाकू. ओके, आपली गँग तीच आहे नेहमीची, फक्त हे 3 लोक नवीन ॲड झाले, 3 छोटी पोरं, जेन झी पब्लिक. सो बघूया आता मी पुढे चालू, फटाफट फटाफट जातो. आता आम्ही चिरडा गोळा करायला चाललो आहे. सो ते गोळा करताना कसं असतं की जो पहिला आपण स्टेम म्हणजे चिरडा काढतो बाहेर, त्याचा रूट जो आहे, त्याचा बुंदा जो आहे तो व्हाईट असला पाहिजे. काय मुकेश, बरोबर ना? त्याचा बुंदा जो आहे तो व्हाईट असला पाहिजे. मग त्या व्हाईट बुंद्याची आपण पहिली पूजा करतो, बरोबर? आणि मग बाकीचे सगळे कुठलाही रूट कलर असेल तरी चालतो. मग ते सगळे गोळा करून मग आम्ही परत रिटर्न घरी जाणार आणि मग रात्री सगळ्या बायका वगैरे येतील आणि खुर्चीवरती तो चिरडा ठेवतील आणि मग साडी वगैरे नेसवतात गौरी यायला. ठीक आहे, तो ते आपण बघू प्रोसेस पुढे जाऊन. सगळे पुढे गेलेत ॲक्च्युली, खूप खूप पुढे गेले. हे गर्ल्स, उद्यासाठी काही रील्स वगैरे काही आहे की नाही?
ते आता तुझ्यावर डिपेंड आहे, तू कसं नाचणार आहे त्यावर, कसं नाचणार त्याच्यावर. हिरवा निसर्ग.
आम्ही गणपतीत ॲक्च्युली खूप रील्स काढले, ते मी आता इकडे दाखवतो, आता तुम्हाला ते दिसतील नेक्स्ट.
काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
खूप मजा केली. हे सगळे रील्समध्ये कॉन्ट्रीब्यूट केले सर्वांनी, खूप मजा केली. गावात एक नवीन चॅनल आलाय, कोकणी रुपेश, कोकणी राकेश.
राकेश.
कोकणी राकेश आजच एक व्हिडिओ अपलोड केली आहे. कोणती व्हिडिओ आहे? गणपती विसर्जनची व्हिडिओ अपलोड केली आहे, नक्की चेक करा. ठीक आहे यार, नक्की नक्की चेक करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकू.
अकाउंट चालू आहे ना तेरा? सबस्क्राईब करा सांग.
अकाउंट चालू आहे, सब अकाउंट वगैरे सब चालू आहे.
कोकणी राकेश.
कोकणी राकेश.
500 रुपये देईल तेव्हा अकाउंट चालू होईल पुढे.
आम्ही फक्त गणपतीला मे मध्ये गणपतीला येतो, मे मध्ये येतो, पण राकेश आता इकडे गावीच राहणार आहे स्थायिक.
ताई.
सो हा बाकीचे पण व्हिडिओज टाकणार आहे. तो आता ते लोक तिथे चिरडा शोधायला चाललेत. तो जो व्हाईट रूट असतो ते शोधायला चाललेत. तुझ्याबद्दल बोलू. हा युवराज आहे, हा खूप गाड्यांचे आवाज वगैरे काढतो. काढ रे एखादा, परत काढ परत. ते तिकडे शोधायला चालले. पाऊस होता थोडा, थोडक्यात वाचला आपण, सगळा पाऊस परत गेलेला आहे. तिथे वाटतं मिळालाय, तिथे व्हाईट स्टेम व्हाईट रूटवाला मिळालाय. सो ते लोक तिकडे सगळे जातात. आता आपण जाऊया, तिकडेच जाऊया. सर्चिंग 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 चालू आहे.
फुल नाही भेटत आहे.
तिथे भेटलाय, तिथे मिळालाय बघ.
फुल नाही मिळत आहे.
तिकडे पूजा चालू केलेली मला असं वाटतंय. कूल गायज कूल.
बघायला.
मिळाला
हा बारका आहे.
बाहेर काय मिळाला? कूल.
नाही आणलं का नाही?
अद्भुत अद्भुत अद्भुत, वाह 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 वाह.
लावा परत पूजा करायची असते आधी. भरपूर झाड आहे. ए पुरी हा बघ टेकले.
चालतंय चालतंय चालतंय, कमॉन, चालतंय चालतंय, it's okay.
पूजा करायची ना आधी.
आता इथे पूजा करणार आहेत.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
नाही नाही.
असू दे असू दे, ठीक आहे ठीक आहे, it's okay it's okay.
दाखवायला लागली. उतरा यांना, उतरा आधी. ते कुठं आता?
हे बारक्या पोरांनी बाजूला व्हा.
पाठी उभी राहा.
Guys, we have found it. भेटलेलं आहे आपल्याला. इकडे इकडे भेटलेलं आहे,
नाही, अशीच बिना विचार.
इकडे भेटलं, इकडे आपल्याला भेटलेलं आहे. सो आता पूजा चालू आहे.
अरे अशी जा इथून जा.
सेकंड कुठे आहे? ओके, तिकडे पण चालू झाली आहे पूजा. ओके, आणि इकडे पण आता मला वाटतं इकडे पण चालू झाली.
त्याला सांगितलीस की ना कॉमेंट्री पण करायची.
आपल्या गावी तीन तीन गौरी आहेत, राईट? Waje, Khedekar and Nate.
Nate.
Let's go guys, what's happening here?
लाव सगळं. हा?
तिथं पण एक आहे.
हो, आता दिसताय हो ना.
नाही, हाय तिथं खाली.
ठीक आहे, चांगला असून दे.
पण तुला हेच पाहिजे ना, पिवळ पांढरावाला पाहिजे ना.
हा
नाही, जरा पांढराच आहे खाली.
इथे उभी राहा, चिखल आहे ना खाली, इथे उभी राहा.
हा,
रांगोळी काढ, ही गातन घाल.
काढली बघ. हा, आणि हे
हा इथं ठेव.
हे आमचे गुगल मोठे आहे, सगळं माहिती आहे.
हा हा उदबत्ती लाव आणि ती गातन घाल आणि मग ते हे कर.
उगाच हिला प्राचीला उपटायला त्रास नको ना.
हा एक तरी पेटव, एक तरी.
<laughs>
हवा येते खाली घे थोडीस.
वारा खूप आहे.
हम्म.
त्याचे हात लाव साईडने, त्यांनी हे केलं की
हम्म.
वारा लागतो ना. पायच पेटली, बस झाली.
हवा येते ना, हवा
हवा येते. एक पेटव ना, सगळे नाही पेटणार.
नाही ते हवा येते इकडून जरा.
हवा ते लागतं तिथं.
एक पेटे. हा बस झाली, आता आडवी कर, पेटतील सर.
हा हा आता आडवी कर, आता आडवी कर अशी.
हा अशी कर.
पेटले भाई.
ते आणलेले आहेत ते पप्पा आणतील.
लाव तिथे उभी कर. पाच पाच हे लावलंस काय?
हो.
लावलं लावलं.
तांदळाची शेज भरलीस काय?
सोनम लागते घे.
हा
पप्पा येतील नंतर.
अरे तू घे ना आता आलास तो.
तुझ्या डोळ्यांना लागेल त्यांच्या.
मला काय नाही घ्यायचं.
काय घ्यायचं?
अरे हा बघ.
हा तो बाबा ब्लॉगर आहे गावचा, नवीन पत्रकार,
नवीन कोकणी राकेश.
हे हा असं करून टाकायचं ना,
हो
फॉलोअर्स असा.
दोन साईडला टाका.
हा दोन साईडला टाक.
हे राख्या साईडला.
टाक इकडे, टाक इकडे. आबा आहे. ही गातन घाल, गातन घाल, गातन घाल.
ही नंतर ना,
नाही मग घाल आता, आता घाल नंतर कधी, आता घाल ना ती.
नंतर
हे जे मोठे बोलते ते करायचं.
अडकव, अडकव तिथं. हा अशी. हा हा
Yes, that's it. मस्त.
बस.
वाईटच आहे ना हे.
हो
काय शोधतायत?
ते सोनालू.
टाकून देस पाणी. हे बाहेर काढ, हा बाहेर काढ, सगळं बाहेर काढ. आता ठेव, ठेवतो. आणि तो धोतर पण बाहेर काढ. आणि पाच जण या इकडे.
हा, इथे पाच जणी सगळे उभे आहेत.
ए दीपाताई ये.
हा आहेत ना.
पाच जणी जा.
दीपा कुठे गेली तिथं दाखव.
सगळ्यांनी हात लावा.
जा. आहेत पाच, 1 2 3 4 5 6 7 जणी आहेत, जेवढे लावा सर्वांनी.
हा, पाच जण या. सारखा ठेव, मातीच काढ.
का ना फिरव फिरव.
व्हेरी नाईस, दाखवलं एकदम एकदम मस्त. तुम्हाला पहिलाच भेटला, क्या बात है यार.
आणि आता 5 जण त्या चिरड्याला हात लावा आणि अलीकडे हा बुंडा आहे ना तो इकडं करा आणि शेंडा आहे तो इकडं करा आणि मग चिरड्याला सुरुवात करा.
अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया.
5 जण 5 जणींनी.
5 जणी लावा, 5 जणी.
हा बाकी मग तुम्ही बोकडा हा मान आणि मोडून आणा, हप्त्यात आणू नका चिरड्या, मोडून आणा.
हे पांढरा तो बघ होता, तो पांढरा होता तिथे,
हो तो पण होता, हो तो पण चांगला होता.
तो पण घे.
देव हा
Demo demo demo, yes,
5 5 घेतात त्यांचे.
हा हा बघ ही काकीच कोणती हा ठेव ठेव हा अशी अशी हा असा.
अशी क्या बात है.
हा आता चांगले ह्याच्यावर घे, ह्या जेवायना सरपट व्हायना उचलणी चांगली ठेंगे ह्याच्यावर घे. हा
ए प्राची, तो बघ, तो पण घे.
घे घे तिकडच, घे तिकडच.
तो व्हाईट दे बा, तो घे व्हाईट वाला.
मी ठेवले तशी ठेव.
वाईट नको.
आता जा, आता घे घे तो पण घे.
नाही, एकच घे तो, तो घे.
असा दीपाने सांगितलं ना, घे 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 घे.
अरे तो व्हाईट का थोडासा हे आहे. हा घे तो.
हा थांब नारळ मग घे तशी
हा बस, अक्का ठेव. तोडाय नाही सांगितलाय, अक्का घ्यायचा आहे.
काय करायचं?
नारळ सुपात ठेव. Bye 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 काढा मोड.
Too much confusion, too much confusion, खूप कन्फ्युजन आहे.
आप क्रोनोलॉजी समझ लीजिए।
पुन्हा
ते मोडायला लागेल ना तो आता एकच आहे ना तो मोठा,
मोड मोडून टाक, मोडून टाक.
तो मोडून घ्या.
हा तो हा का मोड, तो मोड मोड मातीत.
हा मोडून घ्या.
आता आपण दुसरीकडे जाऊया जरा, दुसरीकडे बघूया किती प्रोसेस झाली आहे. दुसरीकडे जरा बघतो ना, काय सारखं इकडेच दाखवायचं आहे की नाही, दुसरीकडे बघूया.
जा असं दीपान मोडला.
ओके, त्यांचं झालेलं आहे मला वाटतं, कम्प्लीट झालेलं आहे सर्व. आता ते दुसरं अजून बाकी सर्व घेतील. येस, फोटो नाही निघणार कारण माझा कॅमेरा आता व्लॉगमध्ये आहे. I am so sorry. येतोय का? सो गाईज, आता सर्व चिरडा गोळा करतायत. येस, कूल कूल, हे बेटा सगळे पसरलेत. पसप. <laughs> Nice scenes.
तिकडे भरपूर आहे.
तिकडे भरपूर आहेत, जावा. Come on guys. हे पोरी काय आहे, काय आहे? हा फुल फुल बोलली.
गौरी आहे, गौरी आमची.
विवेक वाजे,
अरे इथे चिक हे आहे, इथे जा.
ते खूप चिक्कल आहे. हा प्राची फुल जोरात. Very nice content.
Release कब होने वाला है?
हे बघ, आपली बघ, आपली साईडला आहे. ही बघ. <laughs> स्वराला कॅमेरा आवडत नाही.
गेला गेला गेला.
<laughs>
गेला काय?
इथे बघ काय चालू आहे. My God, photoshoot,
माझ्या युट्यूबवर येणार, ठीक आहे? युट्यूबवर बघायचं.
posing, pose. हा पोज सेमच हा, दरवेळीचा पोज सेम.
कुठं बघेल, इकडे बघेल का तिकडे बघेल?
हा
मला पोज मारता येत नाही.
same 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 to same.
परवाची मार ना पोस्ट. कोंबडा कोंबडा.
मला वाटतं सर्वांचं आता गोळा करून झाले ऑलमोस्ट. काय बोलते काकी, झालं वाटतं सर्वांचं ऑलमोस्ट. आता सर्वे गोळा करून त्या सूपमध्ये टाकतील. हा चिवताई, झालं सर्वांचं ना? अजून बाकी आहे?
हा घर असा मला कात खांद हे आणलं तू ठेवायचं मग ते मग नाही एवढी लागत.
ह्या काय करतात मग जमावतात कुठल्या?
ठेवा ठेवा.
जमू
बस झाले बोलतायत,
त्याच्यात धोतर टाक.
बस झाले.
पुरतील काय ग?
थांबा, हे ठेवा आधी, हे ठेवू दे.
मी तर बोलतो एक्स्ट्रा घेऊन ठेवा.
5 जणांनी उचला.
ए पुरतील
मग काढून ठेवाय होता बांधायला तेवढं नाही लागत.
घ्या.
बस झाले.
ए 5 जणांनी हात लावा.
आपण कधी फोटो बिटो काढत नाही.
सारखे 5 जणी.
हा पुरायला पाहिजे ग बसा.
येस,
तो चिरडा बाहेर पडलाय बघ.
हा बाहेर पडलाय. हा समोर.
चला, okay, this is done now. ए काय करतोय? ए परुताई, your late, late आलीस तू. गणपतीला नाही आलीस तू? बरोबर बरोबर, असं नाही करायचं कधी पण. बरोबर बोललीस तू. चिरडा गोळा करून आपला झालेला आहे. आता आपण सर्वे जातोय घरी.
हे आपल्या गौरीचा गाणं म्हणा जाताना.
<laughs> दाखवलंय
मग आम्ही युट्यूब वर येऊ ना.
मग टीव्ही वरती बघा.
तो इथं काढून टाकतोय.
नाही नाही, सर्व सर्व येणार टीव्ही वरती. तेच गाणी म्हणत म्हणत आम्ही आता सर्व घरी जाणार आणि मग घरी जाऊन रात्री सर्व येतील परत. पोरं बोल एक्सायटेड आहेत, ब्लॉगर आहेत, सगळं रेकॉर्ड करतात, सगळं ऑफलाईन चॅनल आहे त्यांचा. <laughs> एक महिन्यानंतर डायरेक्ट ऑफलाईन चॅनल आहे, सगळं व्हॉट्सअपवर येतं सर्व. हा, हे वर एकदम असे अनएडिटेड व्हिडिओज, असे रिअल, एकदम रॉ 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 क्लिप्स असतात त्यांचे एकदम. हे काय, हे काय
सोनालू बोलतात, सोनालू.
सोनालू, ते कशाला?
हे व्यवसायासाठी यूज होतं, व्यवसायासाठी वापर.
हा काय
सुपाक सुपाक.
काय रे, येतोयस तू व्लॉग मध्ये? हा पोरगा आमचे सर्वे व्लॉग्स बघतो हा. हा, सर्व सर्व माहिती आहे ना रे तुला आमच्या व्लॉग्स मधला? A to Z content माहिती आहे ना आपल्या व्लॉग्स मधला? अरे A to Z माहिती आहे तुला, A to Z. आता एंटर करतोय आपण गावात. गाईज,
याने मला बिंज वॉच केला. हा मला बोलतो वाकडा पाय टाक.
छत्री आहे पप्पांकडे.
हा मला बोलतो वाकडा पाय टाक.
पिका पिका निवास, पिका निवास. इथे आता पूजा करणार आहेत ना इथे का?
कुठे हो?
What is this? हे अण्णा इथे आता पूजा करणार आहेत का? घरी यायच्या थोडाच वेळा अगोदर, लिटरली 10 सेकंद अगोदर पाऊस आलाय आणि खूप जोराचा पाऊस आलाय. Come on guys, get inside.
Yes yes.
आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा. भीज गए. आता घरी येण्याच्या अगोदर पूजा करणार, त्याच्यानंतर मग आतमध्ये येणार. पाऊस खूप जोराचा आलाय,
ए, पोरांनो, चला. ए, रेयू, आत चल.
खूप पाऊस आलाय.
बघा बघा, लय पाऊस आलाय. बघा बघा किती पाऊस येतोय.
<laughs> पाऊस खूप आलाय, खूप भिजले सर्व, सर्व भिजलेले आहेत. आता सर्व आलेले जमा झाले आहेत, आता पुढे गेलेत बाकीचे. खूप पाऊस आला, मजबूत पाऊस.
आता हा इकडे कुठे जागाच नाही आहे.
तिकडं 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 तिकडं.
ओके, सो
ही छत्री तरी बंद करा जरा कुणी. ए बाबू.
अरे बंद कर ती.
पाऊस जरासाठी आला ना, बघ ना.
तीन वेळा उचल असं पायावर घेऊन.
हा, पायावर घेऊन उतर, तू ठेव आणि मग वर जवळ
आता देवासमोर हे ठेवणार आता.
घे, ढोकार मोर कर.
कर, हा कर, हा कर.
हा, कर कर कर.
त्यांचा हात आहे. हा कर.
पडू दे, पडू दे. तू पण कर, तू पण ढोकार मोर कर.
परत डोक्यावर चढव, परत डोक्यावर.
येस,
पाच वखत करा. आता तांब्या नाही ना भरला. मीच
झाले झाले.
झाले ना? हा, झाला. हा, घे डोक्यावर.
डोक्यावर घे आणि मग खाली ठेव पाटावर.
हा, मग ठेव जा.
माळ्यावर नाही, आधी पाट्यावर ठेव, पाटावर ठेव.
वाय दोन पाव वाय ठेव पाटावर.
आणि मग न्यायला सांग तिला.
हा.
घ्या परत.
हा, उचल. हा, नको, जा.
तिकडे ठेव.
नको, जा.
माळ्यावर.
दोन पा शिड्या चढ वर. हा, वर. हा, वर दोन शिड्या चढ.
हो, ते सांगते माळ्यावर. पायावर ठेव तू,
हा. हा, बस, बस, लागल वर. हा, बस आधी, बस आधी, बस बस. उतर, उतर खाली.
ये खाली.
हा, खाली ये, खाली उडव, खाली उडव. घे तू, घे तू, जे डोकीवाने तू घे. सवय नाही ना. हा.
डिफिकल्ट आहे खूप, डिफिकल्ट आहे सर्व खूप.
काय अरे पण तशा काय तसा कसा कुठं पाडलं काय तू हा, ये खाली, ये खाली, ये खाली. ठेव इकडं, ठेव. ठेव. हा, बस, झालं झालं झालं.
झालं कंप्लीट, कंप्लीट ना?
Complete complete.
Okay, done, झालं सर्व. खूप पाऊस आला. It's done, it's done. अजून दोन भाग आहेत. अरे खूप मोठा ब्लॉग होणार आहे 30 मिनिटाचा. सो गाईज, थोडा ब्रेक टाइम. आता सोया चकली विथ शेजवान चटणी. ओके, नाश्ता केल्यावर नैवेद्य बनवणार आहेत. माहिती आहे का नैवेद्य काय असतं? नैवेद्यामध्ये माहिती आहे? भाकरी आणि
पाल्याची भाजी. नाही, शेवग्याच्या ह्याची भाजी.
शेवगे.
पाल्याची भाजी, चवळी, करेक्ट.
चवळी.
सो त्याचा नैवेद्य असतो.
आणि जास्त मीठ नसतं त्याच्यामध्ये.
जास्त मीठ नसतं त्याच्यामध्ये.
नसतं त्याच्यामध्ये.
टॅप्सने परत सजेशन दिलंय मागच्या वेळेसारखा. ओके, सो त्याच्यामध्ये जास्त मीठ नसतं.
हा बघ, उड्या मारून.
बाबा जा जा.
सो ऑलमोस्ट मला वाटतं 7:30ला सर्व सुरू होईल, ते सर्व प्रोसेस कॅप्चर करूया.
आपला नाही जा.
भेटूया 7:30. सो हॅलो गाईज, हा ब्लॉग ॲक्च्युली आता इथंच एंड होतोय, कारण ऑलरेडी 20 मिनटं झाले आहेत आणि 1 तासाचा कॉन्टेंट अजून उरला आहे. सो मी बाकीचा जो कॉन्टेंट उरला आहे त्याचे 3 भाग करेल किंवा 2 भाग करेल. तो जर तुम्हाला हा पहिला पार्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला कसं वाटलं. प्लस जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं या चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्ससोबत पण हा चॅनल शेअर करा. लास्टला तुमच्यासाठी एक बोनस क्लिप.
ए मुंग्या, अशी अशी काढ. आता विचार तर म्हणा.